खात्यामध्ये हे पैसे आता जमा झालेले आहेत. जवळपास शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास अठराशे ब्याण्णव कोटी आणि एकसष्ट लाख अठराशे ब्याण्णव कोटी आणि एकसष्ट लाख रुपये हे आपण आज जमा केलेले आहेत.
पीक विमा सोडण्यासाठी आज मुहूर्त लागला. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती वीस हजार रुपये हेक्टरी पीक विमा येण्याचा आदेश आत्ताच मुख्यमंत्री साहेबांनी दिलेला आहे. आता या सोळा जिल्ह्यांमधल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची ब्रेकिंग न्यूज आत्ता समोर आलेली आहे. शेतकरी मित्र आनंदाने नाचू लागणार आहेत. आज सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता शेतकरी मित्रांच्या खात्यावरती पीक विमाचे पैसे हेक्टरी वीस हजार रुपये शंभर टक्के जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री साहेबांनी जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. अखेर पीक विमा दोन हजार बावीसचा तेवीस आणि चोवीस आणि पंचवीस हे चार पीक विमे रखडलेले आहेत. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे चार पीक विमे शंभर टक्के लवकरात लवकर जमा होतील. दहा लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती सातशे कोटी रुपये आता लवकरच मंजूर करण्यात आलेले आहेत आणि सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच सातशे कोटी वितरित होतील. आणि आता सर्व शेतकरी मित्रांनो, रात्री दहा वाजूपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच पैसे जमा होणार आहेत. आत्ताच नुकसान भरपाई सुद्धा आत्ताच दिलेले आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती वीस हजार आलेत, पन्नास हजार आलेत, काही शेतकऱ्यांना ऐंशी हजार आलेत. अशा प्रमाणात जास्त मोठ्या रकमे आल्यामुळे आता शेतकरी मित्रांना आता मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे आता सर्व शेतकऱ्यांचा पीक विमा हा दोन हजार पंचवीसचा शंभर टक्के येणार आत्ताच मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेले आहे आणि आत्ताच फायनल आदेश दिलेला आहेत. आणि सर्व पीक विमे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती रात्री दहा वाजूपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे वितरित करण्याचे ठरवलेले आहे. दहा लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पैसे डीबीटीच्या माध्यमातून आत्ताच लगेचच सोडण्यात येणार आहेत. एका तासाच्या आतमध्ये सर्व शेतकऱ्यांच्या बँकांमध्ये दोन हजार बावीस असेल, तेवीस असेल आणि चोवीस आणि पंचवीस चारही पीक विमे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये शंभर टक्के येणार आहेत. आत्ताच मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेले आहेत. सर्व बँकांना आदेश दिलेले आहेत. आठवडाभरामुळे मध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईचे पैसे लवकरच जमा केलेले आहेत आणि सर्व शेतकरी मित्रांची नुकसान भरपाई सुद्धा देण्यात तात्काळ लवकरच सर्व शेतकऱ्यांचा पीक विमा आता नक्की जमा होणार आहे. पत्रकार परिषदेमध्ये शेतकऱ्यांना आत्ताच सांगण्यात आलेलं आहे. दोन हजार बावीस पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत जे पीक विमे रखडलेले आहेत ते रखडलेले पीक विमे आता मंजूर करण्यात आलेले होते. आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती रात्री दहा वाजूपर्यंत शंभर टक्के हप्ते वितरित केले जाणार आहेत. आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक असणं गरजेचं आहे मित्रांनो.
सर्व शेतकऱ्यांकडे फार्मर I D card असणं गरजेचं आहे आणि शेतकरी मित्रांनो, आपल्या रेशन कार्डची ए के वाय सी करणं गरजेचं आहे. हे तीन कामे जे शेतकरी मित्र लवकर करतील त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरात लवकर असा मेसेज येणार आहे आणि सर्व शेतकरी मित्रांना पैशांचा मेसेजसुद्धा येऊ लागणार आहेत. सर्व शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्याचे पैसेसुद्धा मंजूर करण्यात आलेले आहेत आणि सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता लवकरच हप्ता वितरित केला जाणार आहे आणि सर्व शेतकरी मित्रांना अतिशय आनंदसुद्धा झालेला आहे, कारण मुख्यमंत्री साहेबांनी आता शेतकऱ्यांना दिलेला आहे. अखेर केंद्र सरकारच्या माध्यमातून पीक विमा लवकरच जमा होणार आहेत. परंतु शेतकरी मित्रांनो, गेल्या काही आठवड्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना आता मोठ्या प्रमाणात जे नुकसान भरपाई झालेले आहे ते सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेले आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, नुकसान जे झालेलं आहे तुमची पंचायत करून त्या सर्व शेतकऱ्यांना पैसे जमा केलेले आहेत. त्यामुळे सहा ते सात दिवस सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बँकेकडून मेसेजेस येऊ लागले होते. आता शेतकरी मित्रांनो, आता नवीन पीक विमा दोन हजार पंचवीसचा या ज्वारीचा, हंगामी ज्वारीचा आता सर्व शेतकरी मित्रांनी लवकरच भरावा, कारण शेतकरी मित्रांनो त्याची अखेर तारीख संपत आलेली आहे. नोव्हेंबर ही लास्टची तारीख असल्यामुळे शेतकरी मित्रांनी लवकरात लवकर भरून घ्यायचं आहे, कारण शेतकरी मित्रांनो आता बँकेने आदेशसुद्धा दिलेले आहेत. आत्ताच बँकांना पैसे जमा होऊ लागलेले आहेत. परंतु शेतकरी मित्रांनो, पावसाबद्दल मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे सरकारच्या माध्यमातून हा पीक विमा देण्याचा सुद्धा मंजुरी करण्यात येणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, जो आता पीक विमा रखडलेले आहे ते पीक विमे आता तुमच्या खात्यावरती लवकरच जमा करण्याचा सरकारने आदेश दिलेला आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आताच पत्रकार परिषदेमध्ये मोठी बैठक झालेली आहे. त्या बैठकीमध्ये सातशे कोटी रुपयाचा निधी जमा केलेला आहे आणि या सोळा जिल्ह्यातल्या नागरिकांना व शेतकऱ्यांना अतिशय आनंद झालेला आहे, कारण मुख्यमंत्र्यांनी आत्ताच सांगितलेलं आहे आणि मोठा आदेशसुद्धा दिलेला आहे. सोळा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के आता पैसे जमा होणार आहेत आणि सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती रात्री दहा वाजूपर्यंत हप्ता वितरित केला जाणार आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी वीस हजार रुपये देण्याचा आदेश दिलेला आहे. सर्व शेतकरी मित्रांची इच्छा होती की पंचवीस हजार रुपये हेक्टरी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मुख्यमंत्र्यांना असे सांगितलेले होते, परंतु शेतकरी मित्रांनो आता मोठ्या बैठकीमध्ये जाहीर करण्यात आलेला आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वीस हजार रुपये सरसकट शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आणि असे अनेक पीक विमे देण्याचे ठरलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता खरोखरच तुमच्या खात्यावरती शंभर टक्के हप्ता वितरित केला जाणार आहे. का राज्य सरकारच्या व केंद्र सरकारच्या माध्यमातून आताच मोठ्या बैठकीमध्ये सांगितलेलं आहे. सर्व शेतकऱ्यांचं नुकसान भरपाई आणि पीक विमा सुद्धा देण्याचा आदेश दिलेले आहेत. केंद्र सरकारने आता आपल्या अलीकडच्या काळात सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच पैसे जमा केलेले आहेत. पीक विमा हा जमा होणारच आहे. येतो आता तुमच्या खात्यावरती आता शंभर टक्के पीक विमा जमा होणार. पीक विमा आता नसल्यास सर्व शेतकरी मित्रांनी भरल्या नसल्यास त्या शेतकऱ्यांना पैसे जमा होणार नाहीत. शेतकरी मित्रांनो, पीक विमा हा नक्की भरायचा असतो. या सोळा जिल्ह्यातल्या नागरिकांची लिस्ट सुद्धा आलेली आहे आणि त्या सोळा जिल्ह्यातल्या नागरिकांच्या जिल्ह्यांची यादीसुद्धा सांगणार आहे, तरी सर्व शेतकऱ्यांनी लक्ष देऊन बघा. आता कृषी विभागाच्या माध्यमातून आता शोधून काढण्यात आलेले हे सोळा जिल्हे आहेत. आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी पैसे जमा करण्यास सुरुवात होणार आहे. ती एकाच दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. अनेक दोन तीन टप्पे पडली जातील, कारण शेतकरी मित्रांनो एकाच एकदा सरकारच्या माध्यमातून पैसे सोडले नाहीत. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज मुहूर्त लागल्यामुळे सर्व शेतकऱ्यांना आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी डीबीटीचं बटन दाबून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आत्ताच पीक विमा जमा होण्यास सुरुवात केलेली आहे आणि या सोळा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती शंभर टक्के पीक विमा जमा होणार आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी काय आलं बघा शेतकरी मित्रांनो, आता अनेक बँका आहेत, त्या बँकांमध्ये पैसे जमा होणार आहेत. शेतकरी मित्रांनो, कोणकोणत्या बँका आहेत आपण नक्की पाहणार आहोत. आता बघा, पहिली बँक आहे स्टेट बँक आहे, बँक ऑफ इंडिया आहे, अनेक अशा बँका आहेत, बँक ऑफ बडोदा आहे, जिल्हा मध्यवर्ती बँक आहे, जिल्हा सहकारी बँक आहे. अशा सर्व बँकांमध्ये शंभर टक्के आता लवकरात लवकर पीक विमा रात्री दहा वाजूपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी वीस हजार रुपये जमा होणार. सुरुवातीच्या काळात सर्व शेतकरी मित्रांना वाटलं होते की पीक विमा जमा होणार की नाही, परंतु शेतकरी मित्रांनो आता शंभर टक्के सरकारच्या माध्यमातून मोठ्या निर्णयामध्ये सांगितलेलं आहे आणि निर्णय हा फायनल झाल्यामुळे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा आता शंभर टक्के दोन ते तीन दिवसांमध्ये शंभर टक्के जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनेक शेतकऱ्यांना मेसेज येऊ लागलेले आहेत. सर्व शेतकरी मित्रांना वीस हजार येत असेल, पंचवीस हजार येत असेल, तीस हजार येत असेल. शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावरती असे मोठ्या रकमेने पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि सर्व शेतकरी मित्र अतिशय आनंदात सुद्धा आहेत. जेव्हा पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्र्यांनी आत्ताच विचार करून त्यावेळी मोठ्या प्रमाणात घोषणा केली होती आणि सर्व शेतकरी बांधवांना आता मोठ्या प्रमाणात निधी मंजूर झालेला आहे आणि कृषी अधिकाऱ्यांना आता सांगितलेलं आहे तातडीने सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती रात्री दहा वाजूपर्यंत सुद्धा सर्व शेतकऱ्यांना पैसे मिळण्याची शक्यता वाढवलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता सर्व शेतकऱ्यांची लिस्ट काढून आणि सर्व शेतकऱ्यांनी ठराविक महत्त्वाचे जिल्हे सुद्धा सांगून आता या जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के पीक विमा जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. कृषी मंत्र्यांनी अर्जंट सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती हेक्टरी वीस हजार रुपये देण्याचा आदेश दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहिल्यास तुम्हाला सर्व शेतकऱ्यांना पैसे नक्की मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, अनेक माहिती आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आता लगेचच सांगण्यात येणार आहेत आणि कोणती सोळा जिल्हे आहेत ते पण पाहूया. सरकारच्या माध्यमातून आता सोडण्यात आलेले आहेत पैसे. सर्व शेतकऱ्यांना पीक विम्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिल्यामुळे आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये फायनली सुद्धा तारीख दिलेली आहे. कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांनी आता शंभर टक्के सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा सोळा जिल्ह्याची महत्त्वाची यादी काढून सर्व शेतकऱ्यांना सांगण्यात आलेले आहे. सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी हे सोळा जिल्ह्यांची नावे जाहीर करण्यात आलेली आहे आणि तारीखसुद्धा देण्यात आलेली आहे. आणि या सोळा जिल्ह्यातल्या नागरिकांना व शेतकऱ्यांना अतिशय आनंद मोठ्या प्रमाणात होणारच आहे. शेतकरी मित्रांनो, लक्ष देऊन बघा, आपण आता सांगणार आहे जिल्ह्यांची यादी. त्यानंतर ना पाहूया आपण शंभर टक्के कोणत्या तारखेला येणार पैसे. सर्व शेतकरी मित्रांनो, लक्ष देऊन बघा, पहिले जिल्ह्यांची नावे सुद्धा सांगणार आहे. लिस्ट तुम्ही लक्ष देऊन बघा. पहिला जिल्हा आहे बीड आहे, लातूर आहे, जालना आहे, बुलढाणा आहे, चंद्रपूर आहे, गडचिरोली, ध धुळे आहे, पालघर आहे, ठाणे आहे, मुंबई आहे, मुंबई उपनगर आहे, मुंबई शहर आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी या जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के पीक विमा सोडण्याचा आता शंभर टक्के दाट शक्यता दिलेली आहे आणि पीक विमा आता खूप दिवसांपासून तटलेला आहे. अखेर आता लवकरच तुमच्या खात्यावरती पीक विमा जमा होण्याची सुरुवात होणारच आहे आणि सर्व शेतकऱ्यांना आताच वर्तवण्यात आलेला आहे. सर्वात लवकरात लवकर या सोळा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती शंभर टक्के पीक विमा जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता तुमच्या खात्यावरती एकोणतीस ते तीस नोव्हेंबरच्या ठिकाणी या एंडिंगला तुम्हाला पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. राज्यामध्ये अनेक शेतकरी मित्रांना अनेक प्रश्न पडू लागलेले आहेत, आमचा जिल्हा या ठिकाणी नसल्यामुळे या जिल्ह्यामध्ये पैसे देणार का नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये शंभर टक्के हप्ता वितरित केला जाणार आहे, कारण सरकारच्या माध्यमातून महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के पैसे जमा होण्यास सुरुवात केलेली आहे आणि या जिल्ह्यांमध्ये सर्व आधी पैसे जमा होणार आहेत आणि सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्याची शक्यता दाट वर्तवण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच हप्ता वितरित केला जाणार आहे आणि दोन ते तीन कामे लवकरच करायची आहेत. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.